आदरणीय हरिभक्तपरायण बबनजी महाराज माळी विना घेऊन या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहात. आपलाही सन्मान या ठिकाणी मुसमाडे पाटील परिवाराच्या वतीने होतो आहे. आदरणीय अशोकदादांना मी विनंती करेल की कृपया आपण त्यांचा सन्मान करणार आहात. प्रवरामाईच्या तीरावर बसलेलं हे पिंपळगाव फुणगी आणि त्याच्या पंचक्रोशीतील गावे. प्रवरामाईच्या तीरावर हनुमान मंदिर आहे आणि त्या ठिकाणी मनोहर महाराज सिनारे यांनी जी कथा त्या ठिकाणी केली होती त्या कथेच्या समय आम्ही उपस्थित झालो होतो आणि खूपच शिस्तप्रिय गाव, कारण काल तात्यांनी वर्णन केलं की प्रवरामाईच्या तीरावर असणाऱ्या गावामध्ये वृक्षारोपण असेल, जिल्हा परिषदेची शाळा असेल, त्या ठिकाणी अनेक धार्मिक सामाजिक कार्य सदैव सुरू असतात आणि असंच कार्य या ठिकाणी सुरू राहू. आपण या ठिकाणी अजून कोण राहिले महाराज मंडळी नाव सांगा, कोणी सन्मान करायचं राहिलं असेल तर. चितळकर सरांचे बंधू आहेत ना, हा कोण जे असतील ते सन्मान करा. या अण्णा, या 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 या. या ठिकाणी पर्यावरणाच्या दृष्टिकोनातूनही आपण महत्त्वपूर्ण काम करणार आहोत. आपण ज्या वस्तीवर आपण सध्या आहात या ठिकाणचा नैसर्गिक परिस्थिती पहा, यांनी वृक्षारोपण करून सुंदरसं वातावरण निर्मिती केलेली आहे. आपण आपल्या गावामध्ये सुद्धा पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून भरीव कार्य करावं. या ठिकाणी पुनश्च एकदा आलेल्या सर्वांचं स्वागत करत असताना निश्चितच आमच्या मनोजदादांना देश सेवा करण्यासाठी बळ मिळणार आहे, कारण आपण 6 मेला ऑपरेशन सिंदूरचा थरार पूर्ण भारतीयांनी अनुभवलेला आहे आणि अशा ऑपरेशन सिंदूर असेल, भारत मातेच्या सेवा करण्यासाठी आमच्या श्री क्षेत्र तांभेरे गावातील 14 सैनिक सेवारत आहेत आणि त्यापैकी 2 माजी सैनिक, त्यामध्ये मी आणि एक मुसमाडे परिवारातील सैनिक या ठिकाणी गावाच्या सेवेमध्ये आहोत. आपला सर्वांचा कृपा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, सैनिकांच्या पाठीशी आहे, निश्चितच आम्हाला बळ मिळणार आहे. या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता होत असताना आपण पुन्हा एक वार मोरेश्वर महिपती महाराजांचा जयघोष आणि भारत मातेचा जयघोष करणार आहोत. काही राहिले का? आपण सर्वजण हात उंच करून मोरेश्वर महिपती महाराज की, मोरेश्वर महिपती महाराज की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आपण खूप शिस्तप्रिय आहात आहे, त्याच जागेवर जसे बसलेले आहेत त्याचप्रमाणे या ठिकाणी भोजनाच्या पंक्तीसाठी बसणार आहात. काही महिला ज्या पद्धतीने बसलेल्या आहेत त्याच ठिकाणी आपण बसून राहा, दुसरी पंगत त्याच्या.